बहुप्रतीक्षित मान्सूनचे भारतात आगमन झाले असून दहा ते पंधरा जून दरम्यान विदर्भात दाखल होण्याची शक्यता आहे. तर तीन ते चार जून मान्सूनपूर्व पावसाचे आगमन अमरावतीसह विदर्भात होणार आहे. मान्सून केरळ, कर्नाटक, तामिळनाडूच्या काही भागात पोहोचला आहे. सध्या अरबी समुद्रात जोरदार पश्चिमी वारे वाहत आहे. यावेळी मान्सूनचा पाऊस विदर्भात बंगालच्या उपसागरातून येण्याची शक्यता आहे. आजपासून पुढील तीन दिवसात कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे. आजपासून सहा जूनपर्यंत विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम जिल्ह्यात तीन ते चार जूनला हलक्या पावसाची शक्यता शिवाजी कृषी महाविद्यालयातील हवामानशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक अनिल बंड यांनी वर्तविली आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक अनिल बंड, श्री शिवाजी कृषी महाविद्यालय, अमरावती. हवामान खात्याने आधीच जाहीर केलेल्यानुसार मान्सूनचे आगमन एकतीस मे रोजी केरळमध्ये झालेले असून केरळ हे मान्सूनचे प्रवेशद्वार मानले जाते. सर्व परिस्थिती जर योग्य असली तर मान्सून हा दहा ते पंधरा दिवसामध्ये विदर्भात पोहोचण्यास हरकत नसते. परंतु बंगालचा उपसागर किंवा अरबी समुद्रामध्ये निर्माण होणारी वादळे आणि चक्राकार वारे यांच्या प्रभावामुळे बरेच वेळा मान्सूनचा प्रवास थबकतो किंवा हे होतो. परंतु यावेळेस परिस्थिती मान्सूनच्या वाटचालीसाठी अनुकूल असून मान्सून येत्या दहा ते बारा जूनच्या दरम्यान विदर्भात प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. परंतु यावेळी मान्सूनची वाटचाल ही बंगालच्या उपसागरात जास्त वेगाने झालेली असल्यामुळे कदाचित मान्सूनचे विदर्भातील आगमन हे तेलंगणा, आंध्र मार्गे होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे उत्तर प्रदेश ते बांगलादेश कमी दाबाची द्रोणीय स्थिती निर्माण झाल्यामुळे विदर्भात आजपासून सात तारखेपर्यंत हलक्या फुलक्या पूर्व मान्सून सरी कोसळण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भामध्ये हा पाऊस तीन ते सहा जून या कालावधीत पडण्याची जास्त शक्यता आहे. त्याचप्रमाणे आजपासून तापमानात घट येण्याची शक्यता असून उष्णतेची लाट निवळण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.